मनसे आणि भाजपाच्या युती संदर्भातली. मनसे आणि भाजपाची राज्यामध्ये युती होणार असल्याच्या सध्या जोरदार चर्चा आहेत आणि अशातच Raj Thackreay आणि आशिष शेलार यांची भेट झाली. त्या दोघांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि भाजपाची युती होणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. अशातच आज या दोघां नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या मनसे आणि भाजपच्या युती संदर्भातल्या चर्चा आता खऱ्या होतात की काय अशा पद्धतीच्या शंकांना वाव उरतोय. दरम्यान या भेटीनंतर Raj Thackreay आणि आशिष शेलार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
एनडीए में शामिल होने वाले ऐसी भी चर्चा, ये क्या सही है गलत?
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलेन. आलायत म्हणून विचारायचं नाही.
एनडीए में शामिल होने वाले ऐसी भी चर्चा, ये क्या सही है गलत?
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलेन. आलायत म्हणून विचारायचं नाही.
नाही, साथ बीतचा काही सवाल नाही आहे. भेटी राजकारणात होत असतात. आम्ही राजकीय मित्र आहोत, व्यक्तिगत मित्र आहोत, भेटत असतो. त्यात आम्ही साथ घालायला वगैरे गेलो असं काही सांगण्याचा अर्थ नाही आहे. अशा बातम्या चालूही नका. मन की बात झाली, जन की बात झाली, महाराष्ट्र की बात झाली, बात तो चलेगी और बात चलेगी तो दूर तक चलेगी. मला वाटतं की राजकारणात भेटीगाठी होतात, राजकीय चर्चा होतात, राजकीय चर्चा झाल्याही पाहिजेत, व्यक्तिगत चर्चाही होतात. योग्य वेळेला योग्य गोष्टींचा खुलासा करू. काही डेलिगेशन त्यांची आली होती, काही भेटी माझ्या झाल्या.
दरम्यान मनसे आणि भाजपाच्या युती होणार असल्याच्या नेमक्या काय चर्चा आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. केंद्रीय नेतृत्वाचा निरोप घेऊन आशिष शेलार राज ठाकरेंकडे गेले अशी चर्चा आहे. मुंबई जिंकण्यासाठी भाजपा नेत्यांमध्ये दिल्लीत चर्चा झाली आहे. दिल्लीत ठरलं त्यानुसार भाजपा मनसेमध्ये चर्चेची खलबतं सुरू आहे. मुंबईतील लोकसभा जागांसाठी भाजपाचे नो रिस्क धोरण पाहायला मिळतंय. मनसे भाजपा थेट युती किंवा अप्रत्यक्ष मदतीबाबत रणनीतीवर चर्चा करतेय अशी शंका आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दक्षिण मुंबई हिरावून घेण्याचं भाजपाचं लक्ष आहे. मुंबईतील एका लोकसभेसह काही विधानसभेच्या जागांसाठी मनसेनं मागणी केली आहे अशी देखील माहिती कळतेय. दरम्यान या सगळ्यावरून सुप्रिया सुळे आणि अरविंद सावंत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
तुम्हीच विचार केला पाहिजे. तुम्ही एक जरा अनालिसिस करा. पक्ष फोडले, घरं फोडली, आता राज यांना भेटायला चालले, म्हणजे कितीही ताकद त्यांची, त्यांनी सगळं फोडाफोडीचं राजकारण केलं, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED झालं, तरी त्यांना अजून कॉन्फिडन्स नाही आहे की आपण जिंकू शकू. याच्यातच मला असं वाटतं ह्या तुमच्या प्रश्नातच सगळं उत्तर दडलं.
ज्या काही भेटीगाठी होत आहेत, मला असं वाटतं त्या विषयावर आज बोलणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की काही लोकांनी, खास करून भारतीय जनता पार्टीने दुकान उघडलेलं आहे.
आणि तुम्ही काही करा, आमच्याकडे या, तुम्हाला आमचं संरक्षण राहील. आणि ते जे काय आहे ना ते देशाला विघातक आहे, लक्षात घ्या. पण मी परवा लोकसभेत असं म्हणालो होतो प्रभू रामचंद्रावर बोलताना, राम लल्ला हमारे लिए प्यार है, इनके लिए व्यापार है. त्या भेटी म्हणजे व्यापारी लोकांच्या व्यापाऱ्यांच्या बरोबर झालेल्या भेटीगाठी.